उद्या दोन तारीख खंडोबा नवरात्री चालू होत आहे. जसं कुलदेवीची नवरात्री आहे तसंच कुलदेवाची षडरात्री दोन तारखेपासनं हे षडरात्री म्हणजे खंडोबाची नवरात्री सुरू होत आहे. आपल्या कुलदेवाचं आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ज्या घरामध्ये सारखे मुलांचं आणि वडिलांचं पटत नाही, दोघांचं आपसमध्ये वादविवाद होतात, अशा घरामध्ये खंडोबाचं म्हणजे कुलदेवांचं दोष असतं. ज्या घरामध्ये कुलदेवाचं मानसन्मान योग्यरित्या होत नाही त्या घरामध्ये मुलांचं आणि वडिलांचं अजिबात पटत नाही. जर तुमच्या घरामध्ये असं जाणवत असेल तर तुम्ही आवर्जून खंडोबा म्हणजे आपल्या कुलदेवांची सेवा करा. महाराष्ट्राचे कुलदेवता हे खंडोबाराय आहेत, खंडोबा महाराज आहेत आणि आपल्या महाराष्ट्राची कुलदेवी म्हणजे आई तुळजाभवानी. मग प्रत्येकांचे अलग अलग कुलदैवत आहेत. कोणते आपले कुलदैवत आहेत ते समजून घेऊन आपल्या कुलदेवाची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. कोणतेही कुलदेव असू द्या, खंडोबा असू द्या, भरो भैरोबा असू द्या, कोणतेही कुलदेव असेल तर ते सगळ्यांचे कुलदेवांची नवरात्री म्हणजे षडरात्री उद्यापासून चालू होत आहे. आपण जर आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असाल जसं आपल्या कुलाचाराप्रमाणे तर घटस्थापना करू शकता. घटस्थापना जर तुम्ही करत नसाल तर आपल्या कुलदेव देवाची सेवा एक अखंड दिवा लावून आपल्याला करायचा आहे. जसं आपलं कुलदेवीला जसं अखंड दिवा लावतो तसाच एक दिवा आपल्याला अखंड दिवा षडरात्री म्हणजे सहा दिवस आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. सात तारखेपर्यंत चंपाषष्ठीपर्यंत अखंड दिवा हे न विझता आपल्या घरामध्ये सगळे आपले मनोकामना पूर्ण व्हावं, आपल्या जीवनातल्या सगळ्या काही समस्या दुःख दूर व्हावं. जसं दिवा अंधारातून उजेड करतो तसंच आपल्या जीवनातलं पण सगळं काही अंधार नष्ट व्हावं, सगळे समस्यारूपी दुःखरूपी संकटेरूपी अंधार नाहीसे व्हावं म्हणून हा एक अखंड दिवा आपल्या कुला देवाच्या नावानं लावायचा आहे. ज जर तुमच्या कुलाचाराप्रमाणे तुम्ही करू शकता. जर तुम्ही तुमच्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना करत असाल, घटस्थापना किंवा करत नसाल, तुमच्याकडे टाक असेल तर जसं तुम्ही पद्धत आहे तीच पद्धत तुम्ही चालू ठेवा. जर तुम्ही काही घटस्थापना करत नसाल किंवा करत असाल तरी आपल्या घरामध्ये एक अखंड दिवा आवर्जून लावावा आणि आपल्या कुलदेवाची सेवा रुजू करावी. त्याचबरोबर ह्या ह्या नवरात्री म्हणजे षडरात्रीमध्ये आपल्याला खंडोबा महाराजांची सेवा करायची आहे. खंडोबा महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला मल्हारी सप्तशती हा ग्रंथ पा वाचायचा आहे. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आपल्या कुलदेवाची सेवा करण्यासाठी उच्च कोटीची सेवा आहे. ह्या ग्रंथाचा आपण पाठ केल्याने आपल्या कुलदेवाची सेवा आपल्याला कडनं घडते आणि आपल्या कुलदेवाचा आशीर्वाद आपल्या परिवारावर राहतं. तर ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला दररोज ह्या खंडोबा न म्हणजे मल्हारी सप्तशतीचं ग्रंथाचं पाठन करायचं आहे. जसं दुर्गा सप्तशतीचं पाठन महिला करतात जर तसेच कुलदेवाची सेवा ही पुरुषांनी करायची असते. पण काही कारणाने आजकालचे पुरुष एवढे बिझी असतात की त्यांना सेवा करणं संभवच होत नाही. म्हणून अशा वेळेस महिलांनी केलं तरी पण चालेल. हा मल्हारी सप्तशती ग्रंथ हा खूप छोटा आहे. ह्या मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ आवर्जून ह्या वेळेमध्ये आपण वाचावा. ह्या दिवशी म्हणजे नवरात्र खंडोबा नवरात्रीमध्ये आपण वाचावा आणि एक दिवा अखंड आपण लावावा. त्याचप्रकारे आपल्या जीवनातले सगळ्या काही समस्या दूर होत असतात. आणि पुरुष लोकांनी हे करावं, जसं महिलांनी करतात तसं पुरुषांनी करावं. पण पुरुषांनी शक्य नसेल तर महिलांनी केलं तरी पण चालेल. त्याचबरोबर ह्या न नवरात्री म्हणजे खंडोबा नवरात्रीमध्ये आपण जसे देवीच्या नवरात्रीमध्ये नियम पाळतो तेच नियम ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. म्हणजे नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रकारे घरामध्ये आपण म्हणजे ब्रह्मचार्याचे पालन करायचं आहे. जेवढे होईल तेवढे खंडोबा देवाचे मंत्र स्तोत्र जप करायचं आहे. तर त्याचबरोबर षडरात्रीला आपल्या कुलदेवाची तळी आवर्जून भरायची आहे आणि खंडोबाच्या मंदिरात जाऊन त्यांचं मान सन्मान आवर्जून करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची सेवा ह्या नवरात्रीमध्ये रुजू करायची आहे. ज्या घरामध्ये कुलदैवत संतुष्ट असतात त्या घरामध्ये कोणत्याही समस्या उद्भवत नाही. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.